रास्ता रोकोला उद्युक्त केलं, प्रवृत्त केलं म्हणून तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले बीडमध्ये.
नाही, त्याच्यासाठी गुन्हे नाहीत. ते गुन्हे याच्यासाठी आहेत की जे आम्ही न टिकणार दहा टक्के मराठ्यांना आरक्षण दिले ते हा गुन्हा. ते फक्त समजा ठराविक लोकांनाच माहिती टिकत आहे. तुम्ही खोटं बोला मराठ्यांना आणि टिकणार नाही असं सांगा ते स्वीकारा. गुलाल उदाळा दोन हजार आठला उदाळा होता तसा, आणि पुन्हा एकदा मराठी मग त्यांना सत्तेत आणणार आणि पुन्हा ते आमचे मुलके मोडायला चालू करणार, त्याच्यासाठी तो दबाव होता. आणि लक्षात आलं आमच्या दहा टक्के आम्ही स्वीकारत नाही, कारण ते टिकणारच नाही आणि त्यांची त्याच्यासाठी धडपड चालू आहे गुन्हे दाखल करणार. आमची तयारी आमच्या लेकरांसाठी गुन्हे घ्यायची, आणि ओबीसीतून आरक्षण घेतल्यास सुट्टी देतो. तुम्हाला काय ना मराठा आता पुढं करा, थोडं थांबा.
आता लोकसभेच्या निवडणूक आहेत, त्या पार्श्वभूमीवरती बऱ्याच बैठका झाल्या समाजाच्या, त्याच्यामध्ये उमेदवार गावागावातून उभा करण्याचं देखील ठरलं गेलं. कसं पाहता याकडे नेमकं हे कशा पद्धतीने?
नाही, ते समाजाचा निर्णय, समाजाचा मालक नाही, माझा मालक समाज आहे. मी मुलगा म्हणून निमित्त म्हणून पुढे होऊन फक्त काम करतोय. हा समाजाचा निर्णय, तो मालक मालक आहे, मालकाने घेतलेला, शेवटी त्यांना अधिकार आहे. आता तुम्ही जर असं रस्त्यावर बोर्ड लावून देत नसाल त्यामुळे गुन्हे दाखल करणार असाल, तुम्ही रस्ता रोको करू द्या ना, सहा बैठका घेऊ द्या ना, त्याच्यावर गुन्हे दाखल करायला नाही. मग आता कायद्याने अधिकार दिलेला ते तर करून देतात ना, का फॉर्म भरला म्हणून जेलला टाकणार सगळ्या, तो अधिकार आहे त्याचा, ते करू शकते, कोणी टाकू शकते, पन्नास साठ हजार लोक टाकू शकते, असं नाही.
मात्र वडेट्टीवारांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं उमेदवार उभं करण्यापेक्षा जे मातब्बर पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना आडवं करा, असं वडेट्टीवारांचं म्हणणं होतं. त्याकडे कसं बघता?
मराठी बहुतेक त्यासाठीच निर्णय घेतला असेल ना, स्वतःचेच लेकरं उभा केले त्यांनी पन्नास साठ हजार. मातंबर ऐकून सगळे बार वाटलेले कोणी मातंबर कशाचे, सगळे आमच्याच मुलकावर पाय देऊन पुढे गेले. आज आमच्या बाजूने बोलायला बोला का एखादा अधिवेशन, कोणी मातंबर, एखादा मातंबर बोलला का सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा नागपूरच्या अधिवेशनात किंवा आताच्या मुंबईत झालेल्या अधिवेशनात, मातंबर ऐकून आमच्या मागं लागलेले मातंबर असतात.
मग त्यांना आडवं करणार का?
बहुतेक मराठ्यांनी त्यासाठी निर्णय घेतला वाटतं.
पण उमेदवाराची संख्या जर वाढली तर निवडणुकाच होणार नाहीत. मग महाराष्ट्रात निवडणूक लोकसभेची होऊ द्यायची नाही असा काही डाव आहे का? का असा प्रयत्न होईल किंवा असा प्रयत्न होणार नाही, शेवटी जाऊन काही सुला निघेल?
ते सांगितलं होतं मी त्यांना, मराठ्यावर डाव टाकू नका, मराठ्याने जर प्रति डाव टाकला तर तो डाव तुम्हाला सुटणार नाही. शेवटी मराठ्यांनी टाकला,
तुमच्या बाजूने जे आज समर्थन करतायत किंवा मीडियावर बाईट देत आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे, अटक देखील चालू आहे. तर त्या संदर्भात काय सांगाल? म्हणजे तुमचे अं, कमजोर करण्याचा प्रयत्न चालू आहे का आंदोलन?
पण व्हायना ना, ज्याच्यावर गुन्हा दाखल होईल तेव्हा तुम्ही मध्ये नसून टाकलं. माझं स्वातंत्र्य, माझा अधिकार आहे, तो सुद्धा हिसकून घ्यायला लागले. मग हो द्या आता नाविलाज.
काय झालं बरं का, धुंद असते आणि ज्यावेळेस माणूस खूप धुंदीत असतो ना त्यावेळेस त्याच्या लक्षात येत नाही आपण काय करतोय. ज्यावेळेस समाजानं त्या राजगादीवर बसवलं आणि त्यांच्याच विरुद्ध जर मस्ती करायला चालू केली ना तर मग हे असं होतं, याला धुंद म्हणतात. गोरगरिबांनी एखादी पोस्ट टाकली त्याच्या विरोधात गुन्हे दाखल करायचे, रस्ता रोको केले गुन्हे दाखल करायचे, बोर्ड लावले गुन्हे दाखल करायचे. उद्या तुमचं पण वेळ आहे, थोडं थांबा, मला लई जास्त विषयावर बोलत आत्ताच नाही बोलायचं, आम्हाला आणखीन पाच चार पाच दिवस बघायचे कोण कोण काय करतो, कोणता आमदार मंत्री सरपंच, तुमचं बारकाईनं लक्ष आहे सगळ्यावर. पण दबाव किती टाकला तर किती केली, मराठ्यांनी एक इंच सुद्धा मागं सरकलं, एक इंच. मी स्वतः आता बघून आलो धाराशिवमध्ये एका छोट्या ह्याच्यात बैठक लावा म्हणून सांगितलं होतं, लोक वाढत गेले म्हणून त्यांना सहा स्क्रीन लावा लागल्या, ते पूर्ण मंगल कार्यालय भरून मोहोळमधली सुद्धा मंगल कार्यालयात बैठक होती, नावेला जण सहा मंगल कार्यालयाच्या मधल्या ग्राउंडमध्ये घ्यायला लागले. असले शाने तर होते शाने, नाहीतर मराठ्यांनी आता लोकशाही मार्गाने खेटायला ठरवलं.
दुसऱ्या टप्प्यातील हे आंदोलन आहे ते सरकारकडून कुठेतरी दडपण्याचा प्रयत्न सगळा सुरू आहे. गुन्हे दाखल होणं आता जे विषय झाला तो किंवा बॅनर काढणं, तर याला कसं प्रत्युत्तर तुम्ही देणार आहे किंवा काय रणनीती असणार?
तर बघू उत्तर देणार दोन तीन दिवस थांबून बघणं खूप गरजेचं आहे. आमचं म्हणणं असं आहे की ते गुन्हे याच्यासाठी करायले की दहा टक्के स्वीकारा, सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला हा काटा आहे म्हणजे मी, याला बाजूला काढा तर आपलं काहीतरी होऊ शकतं, नसता दिल्लीतलं माझं वजन कमी होईल आणि राज्यातलं होईल. हे छत्तीस आमदारांची बैठक घेतलेली त्यांनी आणि याच्यात सांगितलेलं मराठ्यांचे आमदार भिडा, म्हणून ते आता दोन चार जण नव्हते ते तुटून पडले मध्ये. आता त्यांना कळत, आता त्याला आणावं लागेल अमेरिकेवर कॅनडावर मतदान, इथून नाही इकडून म्हणायचं आता दिल्लीकडून. लय वळवळ करीत होता ना, जाती कोण बोलायचं तर पक्षाच्या नेत्या कोण बोलायला लागला. त्याने मोठं केलं की तुला गोरगरीब मराठ्यांनी मोठं केलं, बोलून गेला त्यांच्या समाधानासाठी तिथं, पण इकडं तोंड ज्यांनी तो डोक्यावर हमेशा गुलाल टाकला यांच्याशी द्यायचा. मग त्यांचं मत काय की ते दहा टक्के स्वीकारायला लावा नसता याला मध्ये टाका, याच्यासाठी हे गुन्हे चालू आहेत. पण आता कोणी सहकारीच घ्यायला तयार नाही. तुम्ही जर असं करणारच असाल तर मग आमच्या लेकराचं वाटोळं करावं का केशीसाठी? मी जर म्हणलं आता यासाठी नेमले मराठी सोडून देतो, जातो पळून, जर राहतो आसामला जाऊन तिकडे चालन काय? संकटाला सामोरं जायला लागतं. मराठ्यांनी संकट असले याच्यापेक्षाही मोठाले वाढलेले किती गुन्हे दाखल केले तर आमच्या पोरासाठी गुन्हा दाखल होतो, आम्ही घ्यायला तयार आहे. दुसऱ्यांसाठी घेतले तर स्वतःच्या पोरासाठी घ्यायला लागलो आम्ही, आणि ते बी खोटे काहीच न केलेले गुन्हे घ्यायला तयार आहेत आम्ही. तर तुला काय करायचं तर दहा पंधरा दिवस करशील, तिथून पुढं काय आता करणार?
कुठल्याही आंदोलनामध्ये
छत्तीस आमदार छत्तीस आमदार कुठे भेटले होते आणि काय चर्चा झाली होती, कुठल्या पक्षाचे ते आमदार होते?
सगळे त्यांचेच तिघाचे.
त्या चौघात कोणाला माहित, मला मेळ लागला त्यांचे किती जण आहेत सांगणाऱ्याने सांगितलं, पण नाव सांगणं चांगलं नाही दादा.
नाही, नाव नाही सांगू शकत असे आमदार.
ही हा ही खूप मोठा विषय. शेवटी काय असतं, माझ्या आजूबाजूचं मी काय करतोय हे जर गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला माहीत होणार असलं तर याचा अर्थ हे आजूबाजूचे माझ्याशी गोड बोलतात आणि तिकडे पण बोलतात, याचा अर्थ असा. मग तुम्ही जर माझे फोडू शकता मग कशाच्या जोरावरती, मला नाही माहिती तुम्ही कशाच्या जोरावर, ते माझं संघ पण येतं तुमचं संघ पण. पण मी जर आता यांना म्हणतोय तू सरक बाजूला, तू तू दुसऱ्या पार्टीत होतो, मी त्याने बॉम्ब लावेल तिकडं विरोधात मराठी, त्यापेक्षा मला माहीत असून म्हणतो तुलाही चांगला आहे, मला माहिती आहे सांगत आहे सगळं, तरी पण म्हणतो तुलाही चांगला आहे सध्या, कारण मला माहिती आहे मराठ्यांच्या विरोधात हे बोलणारेच मग, कारण स्वार्थ इतका भयानक असतो, स्व स्वस्वार्थ समाजाच्या स्वार्थासाठी माणूस मरायला भेट नसतो, पण स्वस्वार्थ इतका भयानक असतो तो समाजाला सुद्धा बघत नसतो. तसं माझं जसं माहीत होतंय तसं साहेब मी बी समाजासाठी माझी जीवाची बाजी लावली, त्यामुळे कोणाच्या तरी मी पण हृदयात बसलेलो आहे तिथं. मग तिथं अधिकारी असेल, तिथं कर्मचारी असेल, तिथं नेता असेल, तिथं आमदार असेल, तिथं मंत्री असेल, तिथं कामगार सफाई कामगार असेल, एखादा तिथले वकील असेल.